Ganeshotsav हा एका स्वातंत्र्य विचाराने प्रेरित झालेला आणि त्यानंतर त्याला उत्सवात विलीन करण्यात आलं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हाच उत्सव आताही एका वेगळ्या स्वरूपात आलेला आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे मोठमोठे देखावे आणि मोठमोठ्या गणेश मूर्त्या. त्याचपैकी एक ह्या इकडे म्हणजे खेतवाडीतल्या दहाव्या गलीतला हा ओम तांडव, ज्या ठिकाणी तुम्ही बघाल तर अतिशय भव्य अशी मूर्ती या इकडे पाहायला मिळते. शस्त्रांनी असलेला हातात वेगवेगळे शस्त्र जे आत्ताच्या युगात एका वेगळ्या पद्धतीतलं, अ, सांगतात आहे असं. मग ह्या राजकीय क-, मशाली असो किंवा ह्या बाप्पाच्या हातातली मशाल, याच संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या क-, सोबत आहे ह्या मंडळातले, अ, अ, पदाधिकारी प्रशांत पोटे. त्यांच्याशी आपण थेट, अ, संवाद साधूया. या मूर्तीचा काय महत्त्व आहे आणि ही मूर्ती किती फुटाची आहे, कोणी बनवले आणि ह्याच्यात शस्त्र हे नेहमी शस्त्र असल्यापेक्षा ह्याच्यातले वेगळे शस्त्र असतात तर काय आहे?
मुळात अ, या ठिकाणी मूर्तिकार आम्ही यावेळेस चेंज केलं आहे आणि आमचा यावेळेस मूर्ती कुणाल पाटील म्हणून सुप्रसिद्ध मूर्तिकार आहे, ज्या मु- मुंबईमध्ये फक्त मोठ्या मूर्त्या दोनच बनवतो, त्यातली एक मूर्ती आहे आणि ही मूर्ती तेहतीस फूट मूर्ती आहे. आणि या मूर्तीचं एक वैशिष्ट्य म्हणजे यावेळी आपण पंचतत्वातलं एक तत्व अग्नी, त्या अग्नितत्वाच्या थीमवरती आपण ह्या ठिकाणी हा तुम्ही बाप्पा बघताय आणि त्या बाप्पाच्या वरती जे अग्नीचं तुम्ही बघितलं शस्त्र, ज्या हिशोबाने मशाल असेल, अग्निकुंड असेल, त्यानंतर आपण या इथे त्याचं वाहन, अग्निदेवाचं वाहन, त्या स्वरूपात आपण या ठिकाणी ही मूर्ती तेहतीस फूट उंच अशी मूर्ती गणरायाची इथे आपल्यासमोर लोकांना आवडेल आणि लोकांचं इथे मंडपात आल्यानंतर जी अ, प्रतिक्रिया असेल, अरे वा खूप सुंदर आहे. आणि या पद्धतीने आपण हा इथे लोकांसमोर गणेशोत्सव या स्वरूपात हे करतो.
अ, जर बघाल तर एक पर्यावरणाचा प्रश्न, अ, अ, ऐरणीवर आलेला आहे, कारण की क्लायमेट चेंज हा का राहिलेला आहे, तर तुमची मूर्ती ही पर्यावरणाला सुबक आहे का?
हो, नक्कीच. कारण की आपण अ, त्या मूर्तीचं विसर्जन देखील व्यवस्थितरित्या तराफ्यावरती करतो आणि ते समुद्राच्या मध्यभागी जाऊन आपण ते करतो. त्यामुळे ही मूर्ती कुठेतरी बाहेर येऊन आणि कुठे समुद्रामध्ये त्याचा त- त- त्रास होणार नाही, जे जल प- जलचर प्राणी आहेत त्यांना, त्या हिशोबाने आम्ही पूर्ण काळजी घेतो.
अ, अ, नक्कीच. क-, हे होते प्रशांत पोटे का-, जे आपल्याला सांगत होते या मूर्तीची माहिती. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये पर्यावरणाला हानी को-, पोचू नये यासाठी म्हणून सर्व क-, मंडळाने व सर्व लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे, कारण की क्लायमेट चेंज जर आपली पृथ्वी राहिली तरच आपण राहू शकू, कारण की क्लायमेट चेंज हा सगळ्यात मोठा धोका सध्याच्या तारखेला जगावरती आलेला आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नील सह Chetan Kashikar, news state Maharashtra, Mumbai.